ध्यान करून ज्ञान मिळवता येते आणि ज्ञान नसेल तर माणूस अज्ञानी राहतो. आपण ह्या गोष्टी जरूर लक्षात घ्याव्यात की कोणत्या गोष्टी आपल्याला समोर घेऊन जातील आणि कोणत्या अडवून ठेवतील. म्हणून तेच निवडा जे तुम्हाला ज्ञानाकडे, ध्येयाकडे घेऊन जातील. आरोग्य ही सर्वात चांगली भेट, समाधान हे सर्वात मोठं धन, तर विश्वास हे सर्वात चांगलं नातं आहे. पूर्ण विश्वात असा एक पण व्यक्ती नाही जो तुमच्यावर तुमच्यापेक्षा जास्त प्रेम करेल. या पूर्ण जगात एवढा अंधार नाही की तो एका दिव्याचा प्रकाश विझवू शकेल. आनंद हा पैशाने विकत घेता येत नाही, तर आनंद हा आपण कसं अनुभवतो, इतरांसोबत कसा व्यवहार करतो आणि इतरांशी कसं बोलतो यातून मिळतो. तुम्ही बाहेर कितीही शांतता शोधा, पण ती तुम्हाला तुमच्या आतच मिळणार. रागाला शांततेने जिंका, वाईटाला चांगल्याने जिंका आणि असत्याला सत्य बोलून जिंका. आपण जो आणि जसा विचार करू अगदी तसेच बनतो. हजारो निरर्थक शब्द बोलण्यापेक्षा मनाला शांती देणारा बोलणारा एक शब्द केव्हाही चांगला. भूतकाळावर लक्ष देऊ नका आणि भविष्याची काळजी करू नका. नेहमी आपल्या मनाला वर्तमानात गुंतवून ठेवा. सूर्य, चंद्र आणि सत्य हे जास्त काळ लपून राहू शकत नाही. जर तुम्हाला मानसिक शांती हवी असेल तर इतरांशी तुलना करणे आणि त्यांचा द्वेष करणे सोडून द्या. आभाळासाठी पूर्व आणि पश्चिम दोन्ही सारखेच, मात्र लोक अशा गोष्टीमध्ये भेदभाव करतात, त्यावर विश्वास देखील ठेवतात. ज्याप्रमाणे एखाद्याला डोंगराला वाहत्या हवेने काहीच फरक पडत नाही, अगदी तसंच एखाद्या बुद्धिमान व्यक्ती प्रशंसा आणि निंदा यांनी तीळ मात्रही विचलित होत नाही. आपलं असत्यवादी असणं हेच आपल्या अपयशाचं कारण असतं. जीवनाचा सर्वात मोठा उद्देश हा स्वतःच्या जीवनाचा उद्देश माहिती करून घेणे असतो आणि त्यानंतर पूर्ण समर्पण करून तो पूर्ण करण्यासाठी जीवन घालवणे.
जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपल्याला सत्याचा विसर पडू शकतो. तुम्ही कितीही चांगले विचार वाचा, बोला, मात्र जोपर्यंत तुम्ही त्यांना अंमलात आणणार नाही तोपर्यंत तुमचं काहीही चांगलं होणार नाही. जे लोक राग येणाऱ्या विचारापासून स्वतःला मुक्त करतात, शांतता त्यांनाच प्राप्त होते. ज्याप्रमाणे एका प्रकाशित दिव्यापासून अनेक दिव्यांना प्रकाशित केल्या जाते, अगदी त्याप्रमाणेच आनंद वाटल्याने तो आणखी वाढतो, कमी होत नाही. माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आहे. प्राणीमात्रांवर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. पृथ्वीवरील घनदाट वृक्षांच्या छायेपेक्षा विवेकरूपी वृक्षांची छाया अधिक विशाल असतो. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हावयास शिकणे हेच खरे शिक्षण आहे. स्वतःच्या हितासाठी काही लोकांनी काल्पनिक देव निर्माण केले आणि पाखंडही रचले आहे. स्त्रियांना एक तऱ्हेचा नियम लागू करणे व पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात होय. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजावा.